Ulhasnagar camp क्रमांक 1 येथील सी ब्लॉकजवळ राहत असलेला गुटखा माफिया आसिफ शेख यांनी एका बंद खोलीत गुटख्याचा साठा जमा करून ठेवला असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. तात्काळ पोलिसांनी त्या घरावर छापा टाकून एकूण 12 लाख रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. विक्रीसाठी वापरलेली दुचाकी गाडी देखील पोलिसांनी ताब्यात घेतली असून आसिफ शेख याच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.
सदरचा गुटखा वाहन होत असल्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त श्री पठारे साहेब यांनी आम्हाला माहिती दिली. त्या माहिती दिली त्याप्रमाणे त्यांच्या सूचना मार्गदर्शनाप्रमाणे त्यांनी सरांना मिळालेल्या माहितीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी एक मोटरसायकल होती. त्या मोटरसायकलवरील इसम जो आहे तो आमची गाडी पाहता निघून गेला. आम्हाला त्याचा संशय आला आणि संशय आल्यामुळे त्या गाडीला असलेली चावी, त्या चावीने बाजूस असलेल्या गोडाऊनला आम्ही उघडलं असता त्या गोडाऊन उघडलं गेलं. त्या गोडाऊनमध्ये जवळजवळ यातला जप्त केलेला मुद्देमाल जो आहे 12 लाखाचा, जवळजवळ 1000 किलो वजनाचा गुटखा आणि सुगंधित द्रव्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यातील आरोपीवरती मुर्शिद शेख जो आहे त्याला आरोपी आहे, याच्यावरती यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे 22 साली. नाही, सदरचा आरोपी जो आहे तो त्या ठिकाणी त्या पोलिसांचा आल्याचा संशय त्याला आल्याने तो त्या ठिकाणी त्याची मोटरसायकल टाकून निघून गेला होता.
Abhilash Daware, PV news, Ulhasnagar.